मला विकत घ्यायची, मला मॅनेज करायची अवकात कुणाची नाही आणि जयकुमारची तर कदापि नाही. जर भाऊभाऊ एक असतो तर 2019ला फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं, शेखर तुम्ही विधान परिषद घ्या, जयकुमारला आपण विधानसभेला उभं करूया. तर शेखर गोरेंनी ऐकलं नाही. मी त्यांना सांगितलं मला विधानसभेला उभं राहायचंय, मला जनतेतून आमदार व्हायचं. आता 2 दिवस राहिलेत. 2 दिवसात काय काय होणार तुम्हाला माहिती आहे. ह्याचं वाटप होऊ शकतं, पैशाचं वाटप होऊ शकतं. त्यांच्याकडे पैसे खूप आहेत. 500 रुपये देऊ शकतात, 1000 रुपये देऊ शकतात, 2000 देऊ शकतात, 5000 देऊ शकतात. जेवढे येतील तेवढे पैसे आपल्याकडे घ्या. पैसे घ्या म्हणतोय मी, कमळाचे पैसे घ्या, पण तुतारीच्या समोरचं बटन दाबा, सोडू नका यांना. आपलं संविधान घालवायचं नसेल, संविधान बदलायचं नसेल, तरुणांना रोजगार मिळवायचा असेल, महागाई वाढवून द्यायची नसेल तर 7 मेला पहिलं मिशीवाल्याला घालवा. 7 मेला मिशीवाल्याला घालवा आणि नोव्हेंबरमध्ये दाढीवाल्याला घालवूया. खूप वेळ झालाय माझ्याकडून चुकून. हे दाढीवाला म्हणतोय की मी बूथ लावून देणार नाही. कोण म्हणतोय दाढीवाला? लोकशाही, लोकशाही का हुकुमशाही? त्याच्यावरच बोललो आता मी बराच वेळ. तो म्हणतोय की आंधळीत बूथ लावून देणार नाही. कोण म्हणतोय? दाढीवाला. अरे एका जरी बूथवर कालवा केलास, एका जरी बूथवर कालवा केला आणि माझ्या सामान्य कार्यकर्त्याला त्रास दिला, सामान्य मतदाराला त्रास दिला, लोकशाही हुकुमशाही तुझी चालून देणार नाही. शेखर गोरे वाटेल ती किंमत मोजल. अजिबात घाबरू नका, ही लोकशाही आहे. 84 वर्षाचा तरुण योद्धा घाबरत नाही. मी तर त्यांच्यापेक्षा निम्म्या वयाचा आहे. पवार साहेब घाबरत नाही तर शेखर गोरे घाबरला असं तुम्हाला वाटतंय का सांगा मित्रांनो?
84 वर्षाच्या योद्ध्याला साथ द्यायची असेल, महागाई वाढून द्यायची नसेल, संविधान बदलून द्यायचं नसेल तर तुतारीच्या समोरचं बटन दाबा आणि त्याला प्रचंड मताने विजय करा. एक वेळ चुकून चुकून म्हणतो ना, तर तुम्ही म्हणताल की दुसऱ्याला बटन दाबायला सांगितलं. चुकून चुकून तुम्हाला तुतारी दिसली नाही, एखादा टक्के म्हणतोय, तुतारी जर दिसली नाही तर दुसरीकडे कुठं पण दाबा, पण कमळाला दाबू नका. कमळाचं बटन अजिबात दाबू नका. म्हणून आपल्याला सगळ्याला विनंती आहे, माझ्याकडून काही चुकीचं अपशब्द वापरले गेले असतील तर आपल्या सगळ्याची क्षमा मागतो. आपण सगळे एवढ्या ताकदीने इथं आला, 5 वर्षाच्या कालावधीनंतर पण आपण एवढे ताकदीनं माझ्या प्रेम करता, मनापासून आपले आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. यानंतर विनंती करतो, सगळ्यांनी जागेवर बसा, सगळ्यांनी जागेवर बसा. पहिल्यांदा माता भगिनी जातील.
जेंट्स, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
एक मिनिट भाऊ काय सांगतात ऐका. एक मिनिट भाऊ काय सांगतात ऐका, प्लीज विनंती आहे तुम्हाला.